लातूर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याचं मतदान आज सकाळी सात वाजता सुरू झालेलं आहे मी माझ्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे मतदान केलेलं आहे त्यामुळं मतदारांना माझी अशी विनंती आहे प्रार्थना आहे आव्हान आहे की त्यांनी देखील मतदानाचा अधिकार बजावावा आणि भारताच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवावा देशातली ही लोकशाही जी जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे त्या लोकशाहीला बळकट करावं मतदारांचं भवितव्य त्यांच्या मतदानात आहे आ, ही माझी मान्यता आहे आणि मतदारांनी आपलं भवितव्य सुरक्षित राखण्यासाठी मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे अशी प्रार्थना आहे इंटरव्ह्यूमुळे मोठ्या प्रमाणात काळजी घेतली काय उष्णतेच्या लाटेमुळे मोठ्या प्रमाणात काळजी उष्णतेची लाट आहे ऊन अधिक आहे आजही ऊन काही तासानंतर वाढण्याची शक्यता आहे त्यामुळं उन्हाचा त्रास सुद्धा मतदारांना होऊ नये म्हणून ऊन वाढण्याअगोदरच मतदान करून घ्यावं अशी माझी विनंती आहे मराठवाड्यातली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांच्या आशीर्वादाने चांगलं प्रदर्शन करेल आणि मराठवाड्यात तर महाविकास आघाडी विजयाचा शिखर गाठेल असा मला विश्वास आहे